श्री बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून बदलापुरात पोलीस कर्मचाऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला पोलीस बांधवांनी मोठा प्रतिसाद दिला. जवळपास 100 ते 150 पोलिसांनी शिबिराला उपस्थिती लावत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या पोलिसांवर कायमच कामाचा ताण असतो, त्यामुळं आरोग्याकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. हीच बाब लक्षात घेऊन या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आल्याचं आयोजकांनी सांगितलंय.
काही तुमच्या माध्यमातून आम्ही बातम्या बघितल्या आहेत की badlapur शहरामध्ये मागच्या महिन्यात पोलीस बांधव ऑन ड्युटी म्हणजे ड्युटीवर असताना त्यांचं काही पोलीस कर्मचाऱ्यांचं हृदय विकाराच्या झटक्याने निधन झालं आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ते मनाला खंत आणि क्लेशदायक गोष्टी आहेत की असं नाही व्हायला पाहिजे. कारण पोलीस म्हटले की दिवाळीचे फटाके त्यांच्या पुण्याईनं आपण वाजवतो. आपण गणपती असू द्या, कित्येक उत्सव असू द्या, नवरात्री असू द्या, दांड्या खेळताना आपण त्यांच्या भरोशावरती सगळं स्वातंत्र्य मुक्त कायम करत असतो आणि त्यांच्या आजाराच्या बाबतीत अनभिज्ञ राहणं हे आमच्यासारख्या समाजसेवी राजकारणी माणसाला मनाला न पटण्यासारख्या गोष्टी आहेत. ह्या गोष्टीला कुठेतरी खंत वाटतं. या माध्यमातून डॉक्टर जितेंद्र आव्हाड फाउंडेशन आणि सुदर्शन पाटील साहेब यांचं बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या माध्यमातून काहीतरी करू शकतो का, तर हा उद्देश समोर ठेवून मग DCP साहेबांची, सचिन गोरे साहेबांची असू द्या, काळे साहेबांची, ACP साहेबांची असू द्या, इथले स्थानिक आपले शिंदे साहेब असू द्या, नितीन पाटील असू द्या, सगळं अधिकारी लोकांची चर्चा केली आणि आज दिवस ठरला की या दिवशी आपण पोलीस बांधवासाठी जेवढ्या काही त्यांना आजार असतील त्या आजाराचं इथं निदान करू, तपासणी करू, त्याच्यावरती काय उपचार होऊ शकतील ते करू. मी तुमच्या माध्यमातून सांगतो की सगळ्या काही ब्लडच्या टेस्ट असतील त्या कितीही कॉस्टली असू द्या, त्या आम्ही इथं मुफ्त करून देतोय. इथं 2D echo करून देतोय, इथं ECG करून देतोय आणि लागल्यास काही एन्जिओग्राफी करायची आवश्यकता पडली असेल, एन्जिओप्लास्टी जर करायची वेळ जरी आली तरी आम्ही इथं त्यांचं मोफत त्यांचा उपचार करू. जवळपास 125 पोलिसांनी इथं नोंदणी करून 2D echo कोणी ECG करते, विविध हार्टच्या चाचण्या चालू आहेत, ब्लडच्या चाचण्या चालू आहेत.
आज माननीय श्री डॉक्टर सुदर्शन पाटील साहेब यांच्या जे बालाजी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आपल्या बदलापूरचं, यांच्या वतीने आज जे पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना मोफत आरोग्य शिबिर जे आयोजित केलं आहे, जवळपास 100 ते 150 लोकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आणखी तपासणी देखील चालू आहे. आज या ठिकाणी जे शिबिरं जे उपलब्ध करून दिलेले आहेत डॉक्टर साहेबांनी, त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे आपले देशमुख साहेब, अविनाश देशमुख जे आहेत आपल्या बदलापूरचे, त्यांनी देखील पुढाकार घेतलेला आहे आणि हे संगम योग घडून आणलेला आहे. आणि त्याच्यामुळे यामध्ये या शिबिरातून ज्या प्राथमिक तपासण्या असतात त्या प्राथमिक तपासण्यामधून आपण नकळत आपल्या काहीतरी व्याधी लागलेल्या असतात, पण ते नकळत आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, पण त्या व्याधी ज्या आहेत त्या आता दिसून येतील समजा काय लागल्या असेल तर. आणि ते पुढचे उपचार देखील जे आहेत ते याच ठिकाणी चांगल्या पद्धतीने केले जाणार आहेत. ते हॉस्पिटलची पाहणी केल्यानंतर आम्ही ते आवर्जून पाहिले की अतिशय सुसज्ज पद्धतीने हे हॉस्पिटल आहे. सगळ्या मशिनरी ज्या आहेत त्या न्यू टेक्नॉलॉजीच्या आहेत सगळ्या, आणि या ठिकाणी नक्कीच पोलिसांना त्या ठिकाणी त्याचा लाभ घेता येईल. आणि हे पोलीस पॅनलवर आलेले आहे हॉस्पिटल, म्हणजे पोलीस अधिकारी कर्मचारी जे आहेत यांचे जे मोठमोठे ऑपरेशन देखील असतील ते पॅनलवर असल्यामुळे या ठिकाणी मोफत हे केले जातात. आणि त्या आज या ठिकाणी जे डॉक्टर साहेबांनी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी जे शिबिराचं आयोजन केलं आहे त्याच्याबद्दल त्यांचे आभारी आहे.
श्री बालाजी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमाने हा जो कार्यक्रम आम्ही राबवत आहोत, याच्या मागची खरी भूमिका म्हणजे की जो नोकर वर्ग असतो, पोलीस नोकर वर्ग, हे अतिशय मनाने आणि चांगली ड्युटी करत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी आपल्याला घेता येईल. कारण नुकताच एक आठवड्यापूर्वी आपल्या badlapur पश्चिमेला अशी एक आकस्मिक घटना दोन एक घडल्यामुळे मग आदरणीय अविनाश देशमुख साहेब व त्यांची सगळी टीम व त्यांचं आदरणीय श्री जितेंद्र आव्हाड फाउंडेशन मार्फत त्यांचे सगळे मित्रमंडळी ते आल्यानंतर त्यांनी माझ्याशी चर्चा करून आपल्याला आपल्या आधी आदरणीय पोलीस वर्गासाठी आपण काय करू शकतो, तर त्या माध्यमातून जेणेकरून अशी जी घटना आपल्याला टाळता येऊ शकते तर ती आम्ही आमच्या माध्यमातून, शिबिराच्या माध्यमातून आम्ही ब्लड प्रेशरपासून तर त्यांचं हार्टची व रक्ताचे रिपोर्ट्स, दुसरी गोष्ट TMT, 2D echo व कार्डिओलॉजिस्टचं कन्सल्टेशनपासून आपण सगळी काळजी घेऊन जेणेकरून कोणाला काही त्याच्यात काही आढळला समजा काही प्रश्न म्हणजे आजाराचं, तर त्याचंही आपण निराकरण आपण करू शकतो. ह्या शिबिराच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट जास्त सगळ्यात की येणारी काही गोष्ट टाळता येऊ शकते, ती आपण आता आधुनिक यंत्रणेच्या निमित्ताने आपण त्या टाळू शकतो. व यांना उर्वरित जसंही प्रत्येकाला ड्युटी करताना स्ट्रेस असतो, टेन्शन असतं, तर त्याच्यातनं आपल्याला चांगली आरोग्याच्या दृष्टिकोनाने आपण ती टाळण्याची गोष्ट, जशी ज्या घटना घडल्या त्या टाळता येऊ शकतात, त्या आपण ह्या माध्यमातून सगळे रिपोर्ट्स करून आपण टाळू शकतो. आता अँजिओग्राफी लागली तर आपल्याकडे आहेच, ग्राफिक प्लास्टी लागली किंवा दुसरा बीपीचे आजार म्हणा किंवा दुसरे कुठले आजार हा हृदयाचे असतील ते पण आपण आपल्या माध्यमातून त्यांना ते पुढे परिपूर्ण ट्रीटमेंट देणार, हे मी त्यांना आश्वासित करतो.